हा तर मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. आत्ताच आपण बघितलं की कर्वेनगरला एक मोठी धडक कारवाई चालू आहे महानगरपालिकेची आणि तिथेच आपल्याला आज माजी नगरसेविका Manjushri Khardekar मॅडम भेटलेल्या आहेत. या कारवाई आणि या अतिक्रमणविषयी काय म्हणतात त्यांच्याकडूनच आपण ऐकणार आहोत. हा ताई, जोरात धडक कारवाई चालू आहे आणि आम्हाला माहीत आहे की संदीप खर्डेकर साहेब सुद्धा या बाबतीत सदैव महानगरपालिकेकडे पाठपुरावठा करतात, तुम्ही सुद्धा करत आहात आता. तर काय तुमचं म्हणणं, काय चालू आहे आणि तुम्हाला त्याच्याबद्दल काय कल्पना आहे?
या ठिकाणी कल्पना आम्हाला नव्हतीच, पण आम्ही वारंवार पाठपुरावा करत होतो की या ठिकाणी खूप अतिक्रमण झालेलं आहे. इथे बॉटलनेक झाले रस्त्याने, लोकांना, ज्येष्ठ नागरिक असतील, इथे शाळा आहे, कॉलेजेस आहेत, मुला मुलींना किंवा शाळेच्या विद्यार्थ्यांना चालणं खूप इथे अवघड होत होतं या रस्त्याने. संध्याकाळची तिथे इतकी प्रचंड गर्दी असते आणि तिथे अनेक अनधिकृत तिथे दुकानं झाली होती. आज ही धडक कारवाई केली, त्याबद्दल मी प्रशासनाचे, अधिकाऱ्यांचे सगळ्या आणि तसंच इथले स्थानिक आमचे नगरसेवक असतील आणि सगळेच जण स्थानिक लोकप्रतिनिधी सगळ्यांचे मी आभार मानते की आज यांनी जे धडक कारवाई केली ही खूप योग्य केले. आणि इथे मला तर वाटतं की स्थानिक लोक खूप कमी असतील दुकानदार, हे बाहेरचे बांगलादेशी वगैरे खूप जास्त आहे या ठिकाणी.
बापरे, बर.
या लोकांना इथे अभय मिळत होतं की कारण ते इथे त्यांनी दुकानं झाडली होती. ही कारवाई प्रशासनाने केली, त्याबद्दल मी सर्व कर्मचाऱ्यांचे सुद्धा महानगरपालिकेचे खूप आभार मानते. आणि हे जे अतिक्रमण काढलं त्यामुळे रस्ता मोकळा होईल आणि लोकांना नीट सेफपणे चालता येणार आहे, याची मला खात्री आहे.
सर्वप्रथम मॅडम, पूर्ण पुणेकरांतर्फे तुम्ही आता माजी नगरसेविका, म्हणजे नगरसेविका हे पद आत्ता तर तुमच्याकडे नाही आहे, जवळजवळ मागचे 2.5 वर्ष झाले, तरी तुम्ही स्वतः इथं आलात आणि धडाडीनं तुम्ही तक्रारी करता महानगरपालिकेकडं.
नाही.
तर मला तुम्हाला एक 2-3 प्रश्न नागरिकांचे आहेत की हे पूर्ण पुण्याभर कारवाई चालू आहे आणि नागरिकांच्या असं म्हणणं आहे की ही कारवाई फक्त दाखवण्यासाठी असते, परत ते झाल्यानंतर 1 महिन्यानंतर 2 महिन्यानंतर परत परत तिथं ते बांधकाम होत असतं, मग ते बाहेरचे अगदी लोक असू देत नाही तर स्थानिक लोकंसुद्धा असू देत. तर मॅडम, तुमच्या अगदी आता हे तुमचे, तुम्ही जर इथं राहता सुवर्णरत्न गार्डन्स याच्या बाहेरच अतिक्रमण झालेले आहेत, हे अतिक्रमण होत असताना अधिकारी का ते काम करत नाहीत, सुमोठ्या पद्धतीनं त्या तक्रारी स्वतःच का करत नाहीत?
खरं तर अशीच आम्ही अपेक्षा करतो की अधिकाऱ्यांपर्यंत तक्रारी झाल्याच नको, त्यांनी रोज लक्ष ठेवायला पाहिजे कुठे अतिक्रमण होतं आणि लगेचच त्यांनी कारवाई केल्या पाहिजे. पण दुर्दैवाने सध्या प्रशासन राज आहे पूर्णपणे. गेल्या 3 वर्षाले pune महानगरपालिकेचे नगरसेवक नसल्यामुळे थोडंसं पूर्वीप्रमाणे पूर्वी जेवढं नीट काम व्हायचं तेवढं होत नाहीये. पण ठीक आहे, प्रशासनाने आता लक्ष द्यायला पाहिजे की परत या ठिकाणी तुम्ही कारवाई केलेली आहे, परत या ठिकाणी दुकानं परत व्हायला नको, वारंवार त्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे एवढी मी अपेक्षा करतो आहोत. त्यांचं लक्ष नसेल तर आम्ही त्यांना लक्षात आणून देऊच, कारण आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी आणि सर्व नगरसेवक खूप ॲक्टिव्ह आहेत. ते कायमच कुठलेकडे अतिक्रमण असेल की ते तक्रारी करत असतात आणि नियमित अशीच कारवाई व्हावी आणि आहे ते अतिक्रमण परत वाढवू नये एवढं आम्ही अपेक्षा धरतो.
ताई, एक मुद्दा फक्त लक्षात आणून देतो की ही जे अतिक्रमण तुम्हाला दिसते आणि आता जी कारवाई होते ही काय फक्त 2.5 वर्षातली नाही आहे, ही मागील साधारणतः 5-6 वर्षातली अतिक्रमण आहे. तर त्यावेळी तर तुम्ही सुद्धा सगळे नगरसेवक होते किंवा भाजपचं मेजॉरिटी होती, त्यावेळी मग ह्या कारवाई का नाही झाल्या?
नाही, होतात की सारख्या कारवाई होत असतात, पण परत त्या ठिकाणी परत नव्याने परत हे होतो. खरं तर त्याच्या मला असं वाटतं की महानगरपालिकेकडे कर्मचाऱ्यांचा फोर्स कमी आहे, त्यामुळे एवढं लक्ष दिलं जात नाही आणि म्हणून वारंवार कारवाई त्यांना करावी लागते आणि लक्ष ठेवणं आवश्यक आहेच खरं तर.
नागरिकांतर्फे असाही एक आरोप केला जातो की हे जे अतिक्रमण होतात त्याला पॉलिटिकल जे नेते असतात, त्या स्थानिक नेते असतात, त्यांचा अभय असतो असंही म्हणलं जातं.
नाही नाही
म्हणजे कुठल्या पक्षाचं म्हणत नाही ताई मी.
नाही, हे चुकीचं आहे ना हो. नाही नाही, हे लोकांना काय होतं की लोक सरसकट आरोप करणं फार सोपं असतं की पॉलिटिकल त्यांना आहे.
हां,
आता ज्यांचं दुकान हे होतात त्यांच्या शेवटी त्यांची पण कसं त्यांची रोजीरोटी त्याच्यावर असते, म्हणून ते परत नव्याने दुकानं टाकत राहतात ते लोक.
बरोबर आहे,
तर की पॉलिटिकल अभय वगैरे असं काही नसतं खरं तर. कारण उलट नागरिकांना रस्ता अरुंद झाला तर नागरिकच यांच्यावरती चिडत असतात, लोकप्रतिनिधीवरती, की आम्हाला चालता येत नाही, फुटपाथ नीट नाही वगैरे करून. त्यामुळे कोणाचं अभय नसतं.
ठीक आहे. हां, मी अगोदरच अभिनंदन तुमचं केलेलं आहे आणि धन्यवादही केलेले पुणेकरांतर्फे आणि TV10 तर्फे. मॅडम, TV10 आम्ही हे कारवाई सगळ्या कव्हर करत असतो, तर तुम्हाला TV10ला काय म्हणणं आहे तुमचं, काय सूचना आहेत?
TV10नी सुद्धा जेव्हा अतिक्रमण कारवाई झाल्यानंतर तुम्ही बाईट घेतला योग्य आहे, पण जेव्हा तुमच्या पण लक्षात येतं की या ठिकाणी अतिक्रमण आहे तर तुम्ही सुद्धा प्रशासनाच्या ते लक्षात आणून द्यायला पाहिजे. केवळ नंतर करण्यापेक्षा तुम्ही पण पत्रकार आहात, तुम्ही पण एक जागरूक नागरिक आहात, तुम्ही सुद्धा प्रशासनाच्या अशा गोष्टी लक्षात आणून द्यायला पाहिजे अगोदरच.
हां, धन्यवाद ताई, आणि तुमच्या सूचना आम्ही लक्षात ठेवू आणि पत्रकारांपर्यंत पोहोचू. धन्यवाद मॅडम.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.